छानपैकी ताट वाढलं आणि ताट मीच वाढलं.
ताट वाढलं मग काय झालं, केलंय तर मी.
अरे बापरे, नाही नाही केलं सोड. सकाळपासून स्वयंपाक केला एवढा चांगला त्या सून म्हणली.
बसा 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 बसा.
नाही, बसा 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 बसा. हम्म? लेकराचं कौतुक करावं एवढं कमी ती म्हणली. हम्म. अरे केकला खिडकी कोणी केली?
आर्या शौर्य आणि मी अॅनिव्हर्सरी घरच्या घरी सर्वांसोबत.
घरच्या घरी. आणि ती अॅनिव्हर्सरी फक्त माहिती का आमची दोन ते तीनशे रुपयामध्ये झाली, कारण की केक ज्ञानू मामाने आणला.
कसलं आहे माहिती का की आर्या आणि शौर्य दोघांचं नाव आहे.
दोघांचं नाव आहे.
अरे वा वा वा.
बस.
आणि हे नाव कोणी लिहिलं? दीदीने लिहिलं.
बरं राहू दे, आता सकाळी ओपन करतो आम्ही.
नाही, आता करायचं
नाही सकाळी करतो, राहू दे.
नाही. नाही तर मीच ओपन करून टाक. काय हुशार आहे.
करायचं का? मम्मी पप्पाला आयफोन घेऊन देऊ.
हा
एक म्हणते त्याचे एवढ्या पैशात कुठं आयफोन येते का ग? ती म्हणते मग आपण हेडफोन देऊ, स्पीकर देऊ.
हा
स्पीकर बी येत नाही एवढ्या पैशात. म्हणजे त्यांची त्यांची तशी चर्चा जाऊ लागली.
हा हा. नाही पण कल्पकता छान आहे.
तुम्ही काय बाहेर ऐकू लागले
मला मामीने सांगितलं.
हो, म्हणून आम्हाला.
हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आमची अॅनिव्हर्सरी, लग्नाचा वाढदिवस. तर त्यासाठी मस्त म्हणतात ना माणसाच्या म्हणजे कशाचा रस्ता कशाकडे जाते, पोटाकडे जाते. थोडी मणी कमी येतात पण छानपैकी साहेबांसाठी स्वयंपाक बनवलेला आहे. आणि विशेष आज स्वयंपाक बनवणार आणि मी पण किचनमध्ये आलेली नाही आणि खास स्वयंपाक आज आमच्या मामीने बनवलाय. त्याच्यामुळं मामीचे कौतुक करावं तेवढे कमीच आहे, कारण की मामी म्हणल्या आज तुमची अॅनिव्हर्सरी आहे दीदी, तुम्ही बिलकुलच काम करू नका. आणि मग आज मी रिलॅक्स म्हणल्यावानी खरंच अशी भाऊजाई भेटायला नशीब लागतं. आणि आज भाऊजाईंनी स्वयंपाक केलाय नंदेसाठी आणि या त्यांनी काय काय स्वयंपाक केला. छानपैकी ताट वाढलं आणि ताट मीच वाढलं.
ताट वाढलं मग काय झालं, केलंय तर मी.
अरे बापरे, नाही नाही, केलं सोनीनीच केलंय. आणि काय काय आयटम केले बघा. सर्वात आवडता आयटम माझा पण आणि साहेबांचा पण बासुंदी. मस्त बासुंदी केली, वरण, वांग्याची भाजी, कारण की साहेबांना वांग्याची भाजी खूप आवडते. काकडी, गाजर, शेंगदाण्याची चटणी, चक्की, भात, पापड तळलेला जास्त आवडत नाही त्याच्यामुळे पापड भाजलेला आहे, आणि पोळी आणि चवीनुसार मीठ. खूप छान स्वयंपाक केला. आणि आवडता हॉटेलमधलं काय तुम्ही जेवण घेऊन बसला, घरचे घरी भावजाई बरं करी. खरंच देवा अशी भावजाई सर्वांना देऊ दे. स्वयंपाक केलाच केला म्हणे भैयाला तुम्हाला मस्त म्हणजे जेवण्यासाठी ताट वाढले आणि हे रांगोळीसाठी म्हणे थांबा दीदी, भैया येईपर्यंत मी रांगोळी काढते. Thank you thank you सोनूबाई. साहेबाची वाट पाहिली किती वेळ झालं म्हणजे यायलो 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 यायलो, जे किती स्वयंपाक झाला, ताट वाढलं, सोनूबाई रांगोळ काढती, तरी पण आमच्या साहेबाचं अजून काही यायचा पत्ता नाही. आज कुठं असते का बरं? आणि सकाळपासून उपाशी आहेत बरं, आणि त्यांच्यामुळं मी पण उपाशी. आज तरी कसं जेवावं? पाच मिनिटात आलो अस्मिता, यांचे पाच मिनिट कधी होतात का नाही की. आणि आज अॅनिव्हर्सरी, भांडायला पण जमणार नाही. तसं नेहमी भांडत नाही, पण थोडं थोडं ते म्हणतात ना, थोडंसं भांडल्याशिवाय पण नाही तर नात्याला मुंग्या लागत्या, त्याच्यामुळे थोडेसे भांडण लागायलाच पाहिजेत. बापरे दीदी, एवढे पैसे काय करणार आहेस त्या पैशाचं?
तुमच्या अॅनिव्हर्सरीसाठी गिफ्ट,
माझे पैसे
आ आ
तुमच्या अॅनिव्हर्सरीसाठी गिफ्ट घ्यायचे.
अॅनिव्हर्सरीसाठी शौर्या बघ, ती दीदी अॅनिव्हर्सरीसाठी तिने तिच्या गल्ला फोडला आणि गिफ्ट घेणार आहे.
पण त्याच्यामध्ये अर्धे पैसे माझेच ते माझेच घालामध्ये अर्धे होते.
आपण थोडं ऐकून घेत जाय.
अर्धे पैसे तुझे होते,
हा.
मग तुझे मम्मी पप्पा आहेत का नाही? दीदी काय म्हणाली बघ, दीदी सांग तिला,
आपण दोघीचे पैसे मिळून अं, माझ्यापाशी एवढे पैसे नव्हते ना, ह्याच्यामुळे मी तुझे गल्ल्यामधले घेतले.
कळलं? इकडे बघ दीदी, दीदी तिची काय इच्छा आहे इकडे बघ. दीदीची दीदीचा गल्ला फोडला दीदीने, तर दीदीच्या ह्याच्यात तेवढे पैसे नव्हते, तिला मम्मी पप्पाला गिफ्ट द्यायचं होतं हा, तर त्याच्यामुळं दीदीनी तुझा पण गल्ला फोडला. मग तुला मम्मी पप्पाला गिफ्ट द्यायचं का नाही तुझ्याकडून, हो का नाही? मग कसं तोंड काढून बसलीस करून? हा मग स्माइल द्या ना. मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी तू गिफ्ट घेते का आमच्याकडून? हा सांग, नसलं द्यायचं तर राहू दे शौर्या. अरे घेऊन नको देऊ, फक्त तुझ्याच एकटीचं तुला द्यायचं ना, तू दे, नको हिचं सूट नको, तुझं गिफ्ट बी नको, आम्हाला काय गरज नाही. हम्म काय कसं द्यायचं का नाही?
हम्म.
नीट बोललाय, जाऊ दे.
हो.
हो ना, मग स्माइल कर एकदा. स्माइल स्माइल स्माइल, हस. हा. काय गिफ्ट देणार आहेत तुम्ही? हम्म?
खूप भारीच आहे शौर्या, खूप भारीच घेऊन येते, तुला दाखवते आणखी कोणाला सांग.
तू एकटीच चालली का आणायला?
हो, आता ही आणखी लहान आहे, हिला समजत नाही म्हणून मी एकटी जाते, घेऊन येते, हिलाच दाखवते.
हा.
बरं का शौर्या?
ओके चालेल.
मला बी जायचंय.
तुला बी जायचंय
नाही, मी सायकलवर चालले, पप्पा असल्यावर आपण दोघी जणी गेलो असतो.
मला बी जायचंय.
गिफ्ट आणायचंय? बरं तू काय आणू शकतेस सांग, काय गिफ्ट घेणार आहे? तुझ्या काय तुझ्या दिमागमध्ये काय चाललंय?
माझ्या कानात सांग, मी ते घेऊन येते.
तुम्ही दोघे विचार करा आणि ठरवा. ओके चालते, आम्ही बाहेर जातो.
तुम्ही बाहेर जा.
यांचा यांचा बघू द्या विचार विनिमय करून काय आणतात काय नाही.
एवढ्याचा फोन येते काय?
हा?
एवढ्याचा फोन येते.
नाही, हे घेऊन टाकायचं का डोल? काय?
नाही अरे, पप्पा मम्मी पप्पा छोटे नाही खेळायला.
कोणते आहेत?
नाही, मी घेऊ नको मनाचं आपलं नाही, पर खूप भारीचं असं शोसाठी मम्मी पप्पाला शोसाठी सामान खूप आवडतात, शोसाठी सामान खास कर मम्मीला.
ते स्पीकर घ्यायचं का साऊंड टायगर पप्पाला?
स्पीकरचे एवढे पैसेच नाही, स्पीकर खूप महाग असतात. हां.
ते आणि हे तापीचे ते लास्टला घे, रेड लास्टला घे. मी देते ना, चल आकर. हे सर्दीचे, हे ताप, खोकला. आर्या चल ये इकडं. अरे दीदीला बोलू,
काय?
चल औषध प्यायचं.
अं, काय बाबा,
हा
मला काय जरूर आहे?
खोकला आणि ताप. हे बघा इतका उशिरा डॅडी आले तर दुपारपर्यंत.
नाही,
हा
आता काय नाही.
औषध घ्या, औषध घ्या.
घेतलं.
झाले तुझे?
डॅडी इकडे या ना, इकडे या ना.
कुठे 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 कुठे?
इकडे.
काय दाखवते काय?
मला सायकल चालवायची आहे.
हो.
हा किती वाजले किती वाजले
तसं दिसूनच झाले.
दिसेना का? सकाळपासून तीन वाजेपर्यंत उपवाशी. लग्ना लग्नाच्या टायमिंगला पण तसंच केलं.
चल चल चल.
लग्न बी साडे
त्याच्या त्याच्यामुळे ती गोष्ट आठवली पाहिजे म्हणून.
त्या पोरीने सकाळपासून स्वयंपाक केला एवढा चांगला त्या सूनबाईनी.
बसा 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 बसा.
बसा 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 बसा. हम्म लेकराचं कौतुक करावं एवढं कमी. ती म्हणली दीदी सकाळपासून मी स्वयंपाक केला, तुम्ही खायला जेवत नका.
हा घ्या.
स्वीट खा ना अगोदर, बासुंदी गेली. हा
असं.
काय बेटा?
तिथं बघ बाई काय नाटक आहे. झालं?
पण ते व्हाईट व्हाईट माझं नाव काय घुसलं ना.
इकडं काय वाईट वाईट माझ्या नाकात घुसलं.
ते तांदूळ आहेत ना बेटा, ते त्याला अक्षदा म्हणतात. काय म्हणतात?
अक्षरा.
अक्षरा नाही, अक्षदा.
अक्षरा.
हम्म.
शौर्या, ते तिथं मी डब्बा ठेवलेला आहे ना, नंतर ते मॅजिक बघत जाय.
पण हे होतेच ना. माझी चांगलं.
बसा बसावं आता तुम्हाला तुमचं ऑप्शन करते. या दोघींचं झालंय सर, अलीकडे सर.
मी तर
आजची ॲनिव्हर्सरी खूप सरळ आणि साध्या पद्धतीने केलेली आहे, घरच्या घरी. असा एवढा काही मूड नव्हता ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायची, पण आर्या आणि शौर्यामुळं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केली. आणि ती पण खूप उशिरा, रात्री नाही म्हणजे साडेदहा अकरा वाजा साडेदहा वाजता केली, कारण की दोन्ही पण लेकरं खूप नाराज होत होते.
एक मिनिट दुसरं.
मग ज्ञानू आला, ज्ञानून केक आणला, साहेबांनी बुके आणला आणि गजरे आणले माझ्यासाठी. आणि लेकरांनी एवढं छान गिफ्ट आणलं. पुन्हा सोनी मामीनी छान तयारी केली समोर आणि त्यांच्या सर्वांच्या आग्रहास्तव कसं म्हणजे म्हणतात ना, काही जरी झालं, किती संकट आले किंवा जीवन काही थांबत नाही, तशाचप्रमाणे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन
अरे केकला खिडकी कोणी केली?
करायचं नव्हतं, कारण की सासूबाईची पण तब्येत ठीक नाही.
आर्या शोधा आणि
हा चला म्हटले आता सोनू आम्ही मम्मी पप्पा राखी बांधले.
धर पटकन.
ती मायापासून टाळी वाजवते.
वाव.
घाला अंगठी.
हम्म. आधी काय करत होते पण.
तुम्हाला असं वाटावं ना गिफ्ट दिलं म्हणून.
हम्म.
काय वाजवायचं
मम्मी.
थांबा, आता मॅजिक तेवढंच आहे.
काय बोल.
आता चल मॅजिक.
तुम्ही लावून दाखव दाखव.
लूज झालं.
हम्म.
ते शॉर्ट व्हिडिओ घ्यायचा.
हम्म.
काय झालं?
म्हणा ना.
काय बोलतोय?
Happy anniversary.
साडी करते.
केक मध्ये चाललंय, केक मध्ये जाऊ दे नका.
केक पण चालू.
इकडे या, इकडे या, इकडे या, दिदूबाई.
चला या लवकर,
हम्म, शाबाश शाबाश. आई, बेटे उंगली खाते हो क्या?
चल ये.
बंधुराजला देतो.
ते खाऊ घालते आपल्याला अगोदर बंधुराजला द्या म्हणत. बंधुराज असा लाजायलाच का नाही?
हम्म?
टोपी घातली नाही टोपी.
असू दे बच्चे ते. नीट नीट.
बस बस बस, त्यांना द्या.
तिलाच खाऊ, तिलाच खाऊ घाल.
नाही ना खाऊ घाल मग.
एकदा बाबा.
अरे
कॅमेरा धरलं लय राग आला तुझा.
धरा धर आर्या, आर्या धर ना.
काय यार हे काय
आता खाऊ. ए, लावू नको गाणं.
तुम्हाला
मला अगोदरच लावलंय तिने.
वाव.
हे धर नको, हे धर, खाली पडलेलं.
खाऊ घाल थोडा तिला, जाऊ दे. तिला एक खाऊ वाटतं की खूप जास्त बटरस्कॉच बटरस्कॉच म्हणते.
ये आता इकडं चल सोनूबाई, चल बस खाली.
काय?
ये इकडे ना.
चॉकलेट होतं ना
सांडवायची सवय लागली, त्यांनी सांडला ना तू बी.
नको जाऊ दे बस झालं. इकडे धर तू कॅमेरा धर.
ए इकडं बघ ना इकडं.
तिकडे दाखवले ना मग सगळे दिसायलेत.
बरं.
काय
खूप छान आमच्या दोघांचं नशीब आहे की एवढे समजूतदार लेकरं. आणि आर्यानी शौर्यानी, म्हणजे आर्यानीच गल्ला फोडून त्या पैशाचं स्वतः जाऊन काय गिफ्ट आणलं. खरंच आम्हाला पण उत्सुकता आहे आर्याच्या गिफ्टमध्ये काय आहे आणि ते दोघींचं पण गिफ्ट आहे. पाहूया आता.
गिफ्ट आणि हे तर आर्यानीच आणलं तुझं.
गिफ्ट.
हा
अरे आणि शौर्य दोघांचं नाव आहे.
दोघांचं नाव बस.
अरे वा वा वा. आणि हे नाव कोणी लिहिलं?
दीदी.
दीदीने लिहिलं.
बरं राहू दे आता, सकाळी ओपन करतो आम्ही.
नाही आता करायचं.
नाही आता.
नाही सकाळी करतो राहू दे.
नाही आता, नाही तर मीच ओपन करून टाक.
नाही. काय हुशार आहे.
करायचं का ओपन मग?
हो.
हो.
काय गिफ्ट काय?
नाही सांगणार, ओपन करून ये. आता ओपन करते बघा ना.
हम्म.
फक्त माझी एक शर्त आहे, तू ओपन केल्यावर ना
हम्म.
हा
हॉलमध्ये लगेच डेकोरेशनला ठेवून द्यायचं.
हा.
असं
हा.
शर्ट आहे म्हणे तिची तर.
आता ते तुला नाही ना, मी पुन्हा वापस देईन.
हम्म.
म्हणजे हॉलमध्ये डेकोरेशनला लगेच ठेवायचं का?
हम्म.
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
काय असं हॉलमध्ये डेकोरेशन सारखं.
डेकोरेशन सारखं
टँग.
One two three.
अरे वाव,
अरे तुला एवढं कळायले? अरे ती काढत नसते, ती काढत ती काढत नाही, ते काढत नसते ना.
ते काढू नको, काढू नको, मला लागन त्याच्यावर.
अरे वा, दीदीचं गिफ्ट
भारीच की.
बघ. अरे बापरे.
खा.
मम्मी पप्पाला बघू दे ना.
इकडे इकडे इकडे, तू हात लावू नको बाळा.
हे मम्मी, हे पप्पा.
हे मीच ते लावले त्या दोघं दोघांवर.
हे मम्मी आणि पप्पा,
हं.
I love you बेटा, खूपच छान, खूप आवडलं.
आवडलं बरं, खरंच आवडलं.
Thank you बेटा तुला पण.
आता देते.
जा हॉलसाठी डेकोरेशन लगेच
या या याच्यामध्ये तुझे किती पैसे होते?
तिच्या अर्धे होते, माझ्या अर्धे होते.
दोघींचे अर्धे अर्धे होते.
हा.
Thank you thank you.
डेकोरेशनसाठी म्हणा खूपच छान आहे.
हॉलमध्ये लगेच ठेवून द्यावं ते डेकोरेशनसाठी.
हो.
आता तिला तिने शर्ट ठेवली होती ना, तर मग तिची शर्ट कंप्लीट
हम्म. हम्म.
हा, ते लगेच.
करा आता.
ठीक आहे, लगेच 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 तिथं ठेवून तिथंच त्या फोटोच्या बाजूला.
येस येस येस, लगेच. कुठं ठेवायचं? ती आता ती ती फ्रेम उचलून त्या फ्रेमच्या ठिकाणी ठेव.
नाही ते फ्रेमच्या बाजूनीच व्हा ना.
हे बघा, हां हे ठीक आहे. ओके ओके.
हा. ओके.
हे आरूच्या आमचं गिफ्ट खरंच छान आहे आर्य बरं.
ते केक खायचं काय?
हा
खाऊ द्या आता. तिने एवढं छान गिफ्ट दिले तर मग एक फ्लॉवर तिला, एक तुला.
एक राहू दे मला.
हो काय?
आता आता सांगा, आता सांगा. आता तुम्हाला आर्याचं खूप वेळ झाला गिफ्ट पाहायचं होतं.
हे पडत नाही.
हा हा हा. नाही, मला उत्सुकता लागली होती की तिने नेमकं काय आणलं असणार आहे म्हणून. मी तिला कालपासून विचारू लागलो होतो, काय आणलं तू सांग, काय आणलं तू सांग. काय ते तिथली चावी घेऊन जा ती तिकडं.
ती गेल्या वर्षी दिली ती स्कूटीची चावी.
माझ्या साडीला लावशील.
ती नाही, ती नाही, ती नाही, ती नाही, ती नाही बेटा, ती नाही.
हा
लक्ष.
ए पाडशील पाडशील तू केक पाडशील पिल्लू, एका साईडला बस. हा कशाची चावी त्याच्यात काय माहिती.
तुम्ही बोलला होता की एकदा ही चावी मला द्या, त्याच्यानंतर मी जन्मात तुम्हाला काही मागणार नाही.
हा हा घर
आमचं आमचं म्हणणं असं नाही की तुम्ही परत कधी काय मागू नका म्हणून, पण किमान.
घराची चाबी दिली बघा.
घर मम्मीच्या नावाने झालं.
आणि त्यावेळी तुम्ही हेच विचारला होता की
नाही नाही नाही, समा समाधानी आहे, समाधानी.
तोपर्यंत होईल का म्हणून.
नाही नाही नाही, समाधानी आहे. अॅनिव्हर्सरी बड्डे किरायाच्या घरात जरी झाला तरी अॅनिव्हर्सरी तुम्ही माझं हक्काचं घर दिलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि खरंच याच्या एवढं गिफ्ट कोणतंच मोठं नाही.
नाही चालू.
नाही तर उद्या म्हणा ना.
लग्नाच्या बारा वर्षाच्या नंतर दिलं, पण खूप छान आणि असं मन प्रसन्न असणार घर दिलेलं आहे साहेबांनी, त्याच्यामुळे साहेबांना आणि
एका एका तपाची पूर्तता आहे ही.
म्हणजे तुम्हाला लग्न म्हणजे तप वाटतं का हो? बघा ती गजरा.
अरे म्हणजे
बिचारा कसं राहिला झालं.
अरे ते नाही रे, आपण एरवी बारा वर्षाला तप म्हणतो ना, तर ते म्हणतोय मी की एक एक तपा एका तपाच्या तपश्चर्येचं फळ आहे हे.
असं बरं, कसं वाटतंय? बारा वर्ष झाले लग्नाला. शोरू शोरू शोरू, एक मिनिट एक मिनिट. लग्नाला बारा वर्ष झाले, कसं वाटतंय बारा वर्ष माझे तर कसे गेले मला कळाले सुद्धा नाही.
हम्म. हा, पती पत्नी एकमेकासोबत आनंदाने राहत असतील तर बारा वर्ष काय, चोवीस वर्ष नाही, किती वर्ष जरी गेले तरी एक आनंदामध्ये जातील, ते समजणार नाहीत कधी जातील ते.
हम्म. हम्म.
नवरा बायकोंनी एकमेकाचा, कुटुंबाचा, भारतीय विवाह संस्थेचा, सर्वांचाच आदर ठेवून एकमेकासोबत प्रेमाने राहिलं पाहिजे, आनंदाने राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
मग बारा वर्ष काय आणि चोवीस वर्ष काय, असा अनंत काळ लोटला तर ते समजणार नाही. काय
हम्म.
बरोबर ना?
काही काय म्हणते तर काही नवीन आता प्रण वगैरे काही? बारा वर्ष पूर्ण झाले, एक तप पूर्ण झालंय तुमचं.
नाही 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 असं असा असा कुठला पण अगोदरही केला नव्हता, याच्या नंतरही केला नाही.
आ?
असं आतापर्यंत जसं हसत खेळत आलो, राहत आलो, तसंच पुढे हसत खेळत राहायचं, बस संपला विषय.
हम्म. हम्म. असं आता डोळे बंद करा, मी गिफ्ट देते.
अजून काय ह्याच्या उघडू.
थांबा ना.
असंच ह्या फ्रेश फुलासारखं ओपन आनंदी आणि कायम आ फुललेले राहो माझं घर.
हा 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 राहील तर राहील तर काही शंका नाही.
तुम्ही घर हा तुम्ही घरा तुम्ही घराची चावी दिली.
बिलकुल बिलकुल.
सेम असंच घर फुलत राहू आपलं.
असंच रंगीबेरंगी टवटवीत सदैव राहील, त्यात काही शंका नाही.
हम्म. कसं वाटलं गिफ्ट माझं?
सुंदर, तुमच्याप्रमाणेच.
ओ thank you. सर्वात मोठं गिफ्ट आर्या आणि शौर्य आहेत, आणि त्यांनी दिलेलं गिफ्ट खरंच आर्या खूप आवडलं.
मला सुद्धा.
आणि ज्ञानूमामाने आणलेला केक पण आवडला बरं. मामीने ज्ञानूमामा ज्ञानूमामाची टोपी दाखव एकदा. इकडे बघ टोपी.
बिचारा नाही दाखवते.
शोरू.
तर आजची अॅनिव्हर्सरी खरंच
अॅनिव्हर्सरी घरच्या घरी सर्वांसोबत.
घरच्या घरी आणि ती अॅनिव्हर्सरी फक्त माहिती का आमची दोन ते तीनशे रुपयामध्ये झाली.
<laughs>
कारण की केक ज्ञानू मामाने आणला, इकडं बा, केक ज्ञानू मामाने आणला, गिफ्ट आर्याने आणलं, फक्त बुके आणि तुम्ही गजरे.
कसलं आहे माहिती का की हं, हं.
आ?
सुखाचं आनंदाचं मूल्य जर तुम्ही पैशामध्ये लावत असाल तर तर तुम्हाला सुख कधीच नाही मिळणार.
हम्म? अहो तसं म्हणा ना, म्हणजे कसं, म्हणजे तुम्हाला सांगायले मी, म्हणजे कशी अरेंजमेंट कशी केली आज घरच्या घरी,
हा, हा. हम्म. <laughs>
म्हणजे बाहेर पण गेलो नाही आणि घरी मस्त छान स्वयंपाक.
हा, हा, हा. नाही, पण तीच तीच गोष्ट महत्वाची आहे ना की अ, तुम्ही लहानात लहान गोष्टीमध्ये मोठ्यात मोठा आनंद शोधला पाहिजे, अ, शोधता आला पाहिजे.
आ? कसा आनंद घेता येईल क- आणि विशेष परत आमच्या आर्यानी अं, हे सुद्धा या काय म्हणतात याला, झिरमाळ्या काय, तर- तर हे बघा, हा हॅपी बर्थडेच तयार
ते हॅपी बर्थडेचं कसं असते?
हा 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 हा.
करतात आणि असं ते लग्नात वगैरे असं टाकतात. तर लेकरांनी माझ्या घरी कात्रण केलं. खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. म्हणतात ना मायबापाचे गुण लेकरामध्ये येतात. खरंच आर्या, मला आज माझी झलक तुझ्यामध्ये दिसली, कारण की एक गिफ्ट पण छान भेटलं आणि हे पण एवढं छान केलं.
काय म्हणली?
ते व्हाईट.
चांगलं सांगायला होतं.
पप्पा, तुम्हाला ते व्हाईट पेज आणायला सांगितले होते ना, ते
हम्म,
हो हो हो.
याच्यामुळे
यासाठी छान
ते याच्यासाठी पाहिजे होते काय?
सांगितले होते. हं.
मग शेवटी तू वहीचे कागद वापरले बहुतेक त्याच्यासाठी ना? ठीक आहे, चला.
ते काय ते पण रबच.
वहीचे कागद खरंच छान रफ वहीचे कागद वापरले.
हा, तेच. हम्म, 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 हम्म.
हम्म.
बस उपलब्ध साधन सामुग्रीमधून एखादी गोष्ट तडीला कशी न्यायची ते पण <laughs> लेकरं शिकतायत.
आणि खरंच छान. नाही, खरंच खरंच छान बेटा, खूप छान गिफ्ट दिलंस तू. आणि विशेष लेकरांनी गल्ला फोडून आर्या शौर्याचा त्यांचे जर अं, वाक्य जर तुम्हाला ऐकायला आले, एक काय म्हणते माहितीये का,
हा हा हा.
एक काय म्हणते ठीक आहे
एवढ्या पैशात एक काय म्हणते माहितीये का, एक म्हणती अं, मम्मी पप्पाला आयफोन घेऊन देऊ, <laughs> एक म्हणती त्याचे एवढ्या पैशात कुठं आयफोन येतंय का ग, ती म्हणती मग आपण हेडफोन देऊ, स्पीकर देऊ, स्पीकर बी येत नाही एवढ्या पैशात.
हम्म. हा हा. <laughs>
म्हणजे त्यांची त्यांची तशी चर्चा जाऊ लागली.
हा हा हा. नाही, पण कल्पकता छान आहे.
तुम्ही काय बाहेर ऐकू लागले?
हम्म? मला मामीने सांगितलं,
हो, म्हणून मामीला तुम्ही ऐकू देते.
<laughs> मामी नाही नाही, मामीनं तुझं सिगरेट काय फोडलं नाही.
मामी सांगू लागली. हा.
फक्त मामी सांगू लागली की असं आर्यशौर्याची अशी चर्चा चालू होती म्हणून, बाकी काही नाही.
हा.
किती कसला पप्पा जेवायला होते काय?
चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आमची अॅनिव्हर्सरी कशी वाटली, घरच्या घरी साहेब म्हणले तसे, आणि तुम्ही एवढं प्रेम दिलं आणि सर्वांनी विश केलं भरपूर, तर त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
हळू हळू हळू.
शौर्या तिकडे बोलू, लाईक करो, सबस्क्राईब करो.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
बाय. <laughs>
बाय.
<laughs>